राजकारणात येण्याची तरुणांना स्वतःहून इच्छा होत नाही, कारण तरुणांचा आणि एक प्रकारे समाजाचाच राजकारणाप्रती असणारा दृष्टिकोन हा दूषित झालाय. याला बऱ्याच प्रमाणात राजकारणीही कारणीभूत आहे. राजकारणाविषयी असणारी नकारात्मकता दूर करण्यासाठी तरुणांनी प्रथमतः राजकीयदृष्ट्या साक्षर झालं पाहिजे. राजकीयदृष्ट्या सजग आणि साक्षर असणारे तरुणच खऱ्या अर्थाने समाजामध्ये सकारात्मक बदल घडवू शकतात, असे मत आमदार हेमंत पाटील यांनी व्यक्त केले. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटतर्फे आयोजित करण्यात आलेल्या आठव्या युवा संसद कार्यक्रमाच्या समारोपप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून हेमंत पाटील बोलत होते. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर यावेळी उपस्थित होते. आमदार सत्यजित तांबे, कैलास पाटील यांना यावेळी आदर्श आमदार पुरस्काराने गौरविण्यात आले. तसेच गजानन काळे आणि अजिंक्य सगरे यांना यावेळी आदर्श युवा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर लिखित मानवी कल्याणाचे शिल्पकार या पुस्तकाचे प्रकाशन उपस्थितांच्या हस्ते झाले.
मी जवळपास 7 निवडणुका लढवल्या आणि कुठलीच निवडणूक सोडली नाही. एक काळ असा होता की मला लोकांनी वर्गणी करून मला निवडणुकीसाठी लोकांनी पैसे दिले होते, असेही दिवस मी बघितले. आणि आता लोक संध्याकाळी 4 वाजेपर्यंत वाट बघत बसतात की कोणीतरी मला येईल आणि काहीतरी मताचा भाव ठरवलेला आहे, तेवढा दिल्यानंतरच आम्ही जाईल. असे ग्रुपच्या ग्रुप मोठ्या प्रमाणामध्ये मला कालच्या निवडणुकीमध्ये बसलेले दिसले. हे दुर्दैव आहे. हे जे वर्तुळ आहे, हे वर्तुळ लोकांपासून सुरू होतं आणि लोकांपासून संपतं. कारण मला वाटत नाही की कुठला राजकारणी स्वतःचं घर विकून आणि शेत विकून आणि प्रॉपर्टी विकून राजकारण करत असेल. तो साहजिकच आहे, लोकांच्या पैशामधनं तो पैसा अब्सॉर्ब करणार आणि तोच पैसा लोकांना वाटणार आहे. त्याच्यामुळं मतदार हा सुद्धा चारित्र्य संपन्न असला पाहिजे, तेव्हाच खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी सुद्धा चारित्र्य संपन्न होतील असं मला वाटतं. मला वाटतं भाषण आता.